आणि मी बी खात नाही.
कसं आहे?
हे गावरान गाईचं आहे. हे सातशे रुपयाने त्यांना दिलं सहाशे, तसंच तुम्हाला बी देणार.
गावरान गाई.
हां.
आणि ते हे कसलं आहे दुसरं?
हे म्हशीचं आहे पांढरं.
म्हशीचं दाखवा.
हे सहाशे नाही दादा.
हे सहाशे आणि हे सातशे.
हां, सातशे. मी त्या ताईला पण आणून दिलं ना आता. तुमची मालकीन बाय का कोण आहे ते?
हम्म.
हम्म, नाही माहिती.
खाली सांडा, खालच्या खालच्या.
हम्म. हा, आजी ना.
हां, त्यांच्या पायाचं काय ना.
हम्म,
हां, मालकीन आहेत त्या.
हां, मग तेच म्हणलं ना.
कितीच आहे ते माप?
पावशेरचं.
ते पावशेरचं आहे का?
हां, तुम्हाला काय मग आता पावशेर तर काय आता यात किती कमी होणार?
शंभर रुपयाचं द्या मग. हा, पावशेर. हम्म, शंभर रुपये.
हां,
नाही, पावशेर आहे ना, पावशेर नाही.
शंभर रुपये देते आता.
नाही द्या शंभरमध्ये.
पाव
नेक्स्ट आवडलं ना मग तुम्हाला परत मग
नंतर.
बरोबर आहे की दादा.
फोन.
मग मी काय म्हणते का, एकशे पंचवीस द्या आता. त्यांनी दिलं दीडशे रुपये, तुम्ही एकशे पंचवीस.
अहो पण हे आहे का तुमच्याकडं
नाही, बरोबर आहे.
नाही बाय, गुगल पे नाही बाय, तसलं नाही मला कळत.
कॅश पैसे? हां, तसलं नाही कळत आहे आता.
एक मी तुम्हाला गा घरच्यासारखं देणार,
पैसे सुट्टे पैसे तर नाही आणले नाही तर.
मला तसलं नाही.
मग आता काय करायचं?
हां, ऑनलाईन
ऑनलाईनच आहे आमच्यात.
नाही ना मला ऑनलाईन जरा कळत
दाखव. पुन्हा येताल का माघारी मग?
नाही ना ताई, आता घरीच चालले. वर आहे ते का बाय अजून?
वर नाही कोण.
नाही का? येदा बी सगळ्या गेल्या, येदा बी नाही त्या बाया.
ते गेले असतील कामाला, गेले असतील आता सगळे. हम्म.
ते चिवची आई कोणची आहे कोणाला?
हम्म?
चिवची आई कोणची आहे कोणाला? पिऊची आई
तीच आहे ती.
कोण?
आहे का नाही?
चिवची आई ही आहे इकडली.
हां, त्यांना बी
हे इकडे आहेत, इकडं.
ती तिकडं.
बोलायचं.
शिक्षक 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 ऑनलाईन असतात माझ्याकडं. आहेत पण ऑनलाईन आहे.
माझ्याकडे बी तेच आहे ना, म्हणून तर म्हणलं नंबर बिंबर नाही का पोराचा?
मग ऑनलाईन नाही ना, नाही ना मला फोन.